राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते पन्नासपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या फुल बिग साईज कांद्याच्या काही लॉटला तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा दोन हजार सातशे रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते आज विकला आहे. तर गोल्टा गोल्टी एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबदला एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. आवक कमी आहे, विक्री चांगली आहे असा मेसेज आज पुणे गुलटेकडीतून आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज क्विंटल मागे शंभर रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.